बाळासाहेब थोरात यांच्या पराभवावर राज ठाकरेंना संशय आता सुजय विखेंचा जोरदार पलटवार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी घेतलेल्या मेळाव्यात बोलताना विधानसभेच्या निवडणूक निकालावर संशय व्यक्त केला आहे आणि एवढंच नव्हे तर बाळासाहेब थोरात यांच्या पराभवावर देखील संशय व्यक्त केला होता त्यांच्या संशयाच्या वक्तव्यानंतर माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी ठाकरेंवर पलटवार केलेला आहे राज ठाकरे यांनी संगमनेरच्या मतदारांचा अपमान केला आहे त्यांनी पुढील वेळेस त्यांच्या दौऱ्याची सुरुवात संगमनेर पासून करावी आणि तिथल्या लोकांच्या वेदना काय होत्या हे जाणून घ्याव्यात तेथे सात आमदार राहिलेल्या हसऱ्या जनता किती रडत हे त्यांना कळेल मी मी राज आहे मात्र समर्थन करणार नाही असं सुजय विखे यांनी म्हटलेलं आहे साहेबांनी एकदा संगमनेर तालुक्यामध्ये आलं पाहिजे किंवा त्यांना माहिती आहे का नाही मला माहित नाही संगमनेर तालुका कुठं आहे तिथे लोकांच्या वेदना काय आहेत लोकांच्या भावना काय आहेत ज्या दिवशी राजसाहेब स्वतः संगमनेर मध्ये येऊन जनसामान्य माणसामध्ये मिसळतील तेव्हा त्यांना लक्षात येईल की हे परिवर्तन का झालं माननीय राजसाहेबांचं कालचं स्टेटमेंट हे संगमनेरच्या सर्वसामान्य गोरगरीब मतदारांचं मतदारांचा अपमान आहे असं माझं स्पष्ट मत आहे तुम्ही लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये जनमानूस जेव्हा पेटून उठतो आपल्या मूलभूत हक्कांसाठी मूलभूत गरजांसाठी आणि तेव्हा हे परिवर्तन होतं हे परिवर्तन जे तालुक्याच्या के जनतेने केलं ते कुठल्या ईव्हीएमनी केलेलं नाही आणि म्हणून माझ्या अशी विनंती पुनश्च एकदा राहील की माननीय राजसाहेबांनी पुढच्या वेळेस महाराष्ट्र दौऱ्यामध्ये संगमनेरपासून सुरुवात करावी आणि संगमनेरच्या सात किंवा आठ टन कालावधीमध्ये रायदार त्या हस्तळ्या चेहऱ्या माती माग जनता किती रडत होती हे त्यांना कळेल आणि मग त्यांना या परिवर्तनाचं उत्तर मिळेल माझं आज मी स्वतःच माननीय राजसाहेबांचा एक फार मोठा फॅन आहे त्यांच्या विचारांचा किंबोना त्यांच्या वक्तृत्वाचा पण माझा आत्ताचा मुद्दा फक्त संगमनेर विधानसभेमध्ये बाळासाहेब थोरातांबद्दल केलेल्या वक्तव्यासंदर्भात मी निश्चित त्याचं समर्थन करू शकत नाही यासाठी संघटनेने काम केलं आणि म्हणून ते परिवर्तन झालंय तर त्यांची भूमिका काय असावी आणि काय नाही हा सर्वस्व त्यांचा निर्णय रिपोर्ट एसबीएन मराठी